Jalna जिल्ह्यात येत असलेल्या मंठा तालुक्यातील हेलस शिवारात खदानीत पोहण्यास गेलेल्या दोन युवकांना पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने दोघांचाही बुडून करुण अंत झाल्याची हृदयद्रावक घटना मंगळवार अठरा जून रोजी घडली आहे. या प्रकरणी मंठा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून दोघांच्याही मृत्यूमुळे हेलस गावावर शोककळा पसरली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हेलस येथील वेदांत गणेशराव खराबे वय वर्ष सोळा आणि प्रणव भाऊसाहेब खराबे वय पंधरा वर्ष हे दोघेजण काल दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास पोहण्यासाठी शिवारातीलच खदाणीवर गेले होते. दोघेही पाण्यात उतरले. पाण्याची खोली किती आहे याचा अंदाज न आल्याने दोघेही बुडू लागले. त्यांच्या आरडाओरडीचा आवाज ऐकताच जवळच असलेले प्रणवचे आजोबा बन्सीधर श्रीपती खराबे व प्रणवचा चुलता बापूराव बन्सीधर खराबे त्यांना वाचवण्यासाठी आले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. त्यांनी लगेच बाहेर काढून मंठा येथील रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच मंठा ठाण्याचे पोलीस निरीक्षक Ravindra Nikalje, police head constable Jagannath Sukre, constable Sunil Honde यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केलाय. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.